कोरोना संक्रमणापासून बचाव करण्यासाठी वर्धा जिल्ह्यातील प्रत्येक रुग्णालयात लसीकरण करून घेण्यासाठी नागरिकांची गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र गर्दीच्या तुलनेत कोरोना व्हॅक्सिनची मात्रा कमी येत असल्याने नागरिकांना परत जावे लागत आहे. पुलगाव येथील ग्रामीण रुग्णालयात 12 जुलै रोजी 400 डोस प्राप्त झाले असून सकाळी 9 वाजतापासून व्हॅक्सिनेशन सुरू झाले आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या बाहेर रोडपर्यंत नागरिकांची मोठी रांग लागली आहे. हे दृश्य पाहायला मिळत आहे. आतापर्यंत पुलगाव ग्रामीण रुग्णालयात जवळपास 19,000 नागरिकांचे लसीकरण करण्यात आल्याची माहिती गोपाल नाराडवार यांनी दिली आहे. ग्रामीण रुग्णालय पुलगावचे अधीक्षक गोपाळ नाराडवार यांनी माहिती देताना सांगितले की आलेल्या 400 डोसमध्ये पहिला आणि दुसरा डोस घेणाऱ्या नागरिकांना प्राधान्य देण्यात येत असून पहिला डोस घेणाऱ्या 18 वर्षाच्या नागरिकांना व 45 वर्षाच्या नागरिकांना सुद्धा लस देण्यात येत आहे. 400 नागरिकांचे एक दिवसात लसीकरण करून घ्यायचे असल्याने उर्वरित नागरिकांना पुन्हा जेव्हा लस उपलब्ध होईल तेव्हा लस देण्यात येणार आहे. या लसीकरण मोहिमेमध्ये डॉक्टर नाराडवार, डॉक्टर पवार, अच्युत पांचाळ, नलिनी म्हस्के व ग्रामीण रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते.
400 डोजेस मिळालेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सेकंड डोस प्राधान्य द्यायचा आहे आणि फर्स्ट डोस पण द्यायचा आहे आणि दोन्ही डोस आज सुरू आहे, 18+ आणि 30+, 45+. नाही, आपण जेव्हा कॉम्प्युटरला एंट्री करतो ना, त्यावेळेस आपल्याला त्या कळून जाते सेकंड डोस आहे की फर्स्ट डोस आहे.
बरं.
त्याच्यामध्ये आपण असं करणार आहे, पहिले जे 400 लोक आहे त्या लोकांना प्राधान्य देऊन 400ला आतमध्ये घेऊन 400चं लसीकरण केल्यानंतर आपण ते क्लोज करणार. उत्साह तर सांगता येत नाही, पण या आठवड्यामध्ये शेवटी शेवटी शुक्रवारला वगैरे गेले. जिल्ह्याला टोटल 11,000 डोसेस मिळाले होते, त्यातले 400 त्यांनी आपल्याला दिलेले आहेत, ते आजच संपवायचे आहेत 400.
म्हणजे प्रत्येक दिवसाचा ड्राईव्ह आहे काय?
हा, प्रत्येक दिवसाचा.
धन्यवाद.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.